हेड कॉन्स्टेबल विनोद बेलदार यांनी वाचविले गळफास घेणाऱ्या तरुणाचे प्राण. पोलीस निरीक्षक पोलिसांचे जनमानसात कौतुक. पाचोरा शहराच्या शंभूनगर भागात राहणारा ४२ वर्षीय विवाहित तरुण सचिन रामदास वाघ याने दिनांक 18 गुरुवार रोजी रात्री 8 ते 8:30 वाजे सुमारास वैफल्यातून आणि वैयक्तिक कारणामुळे जीवाला कंटाळून फाशी घेण्याचा निर्णय घेतला. त्याने घरात मधून दरवाजा लावला आणि पाचोरा पोलीस हेल्पलाईन 112 क्रमांक यावर फोन करून सांगितले, मी काही कारणास्तव आत्महत्या करीत आहे. हे ऐकताच ड्युटीवर असलेले पोलीस कॉन्स्टेबल विनोद बेलदार यांनी कुठलाही विलंब न लावता आपले वरिष्ठ अधिकारी पोलीस निरीक्षक अशोक पवार यांना सदर घटनेची तत्काळ माहिती दिली असता पोलीस निरीक्षक अशोक पवार यांनी ताबडतोब विनोद बेलदार व पोलीस व्हॅन चालक समीर पाटील यांना लागलीच त्या घटनास्थळी जाण्यास सांगितले. हेड कॉन्स्टेबल विनोद बेलदार यांनी क्षणाचाही विलंब न करता त्या व्यक्तीचे घर गाठले. आतून दरवाजा लावलेला असल्यामुळे विनोद बेलदार यांनी आपली पूर्ण ताकदनिशी दरवाजा तोडून घरात प्रवेश करून दोरीवर लटकलेल्या त्या व्यक्तीस खाली उतरवले. त्याच्यावर रुग्णालयात योग्य ते उपचार करून त्याला त्याची आई व बहिणीच्या स्वाधीन केले. सचिन वाघ याने जीवन संपवण्याच्या आतच त्याला हेड कॉन्स्टेबल विनोद बेलदार यांनी तत्परता दाखविल्याने त्याचा जीव तर वाचला, सोबत एक कुटुंब उद्ध्वस्त होण्यापासून वाचले हे विशेष. खाकीमध्ये माणुसकी असते हे यावरून सिद्ध होते. पोलीस निरीक्षक अशोक पवार व police constable Vinod Beldar, driver police Sameer Patil यांच्या महत्त्वपूर्ण भूमिकेमुळे त्या तरुणाला जीवनदान तर मिळालेच, सोबत एक वैवाहिक कुटुंब उद्ध्वस्त होण्यापासून वाचले हे विशेष. पोलिसांच्या कर्तव्यदक्ष कृती, कार्यतत्पर सेवा भूमिकेचे सर्वत्र कौतुक होत आहे.